नमस्कार, Ignite Police Bharti या YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. 17,500 पोलीस पदांना मंजुरी भेटलेली आहे. लवकरच ही पोलीस भरती प्रक्रिया सुरू होईल. जून जुलैमध्ये आपलं ग्राउंड असणार आहे, त्यानंतर आपली लेखी परीक्षा असणार आहे. आता ह्या पोलीस भरतीमधलं सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे पोलीस शिपाई चालक. या पदाबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. पुढच्या 5 ते 6 मिनिटांमध्ये तुम्हाला या पदाची संपूर्ण माहिती इथे मिळून जाईल. आता पोलीस शिपाई चालक या पदासाठी जर फॉर्म भरत असेल तर किमान तुम्ही इयत्ता 12वी पास असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा 18 ते 28 वर्ष ओपनसाठी आहे. ओपन सोडून बाकी सगळ्यांना 33 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. आता फॉर्म भरताना तुमच्याकडे, तुम्ही आता ड्रायव्हरसाठी फॉर्म भरताय, चालकसाठी फॉर्म भरताय, तर हलके वाहन चालवण्याचं लायसन, अर्थात ज्याला आपण LMV म्हणतो, हे लायसन असणं गरजेचं आहे. पोलीस शिपाईसाठी फॉर्म भरताय तर लायसन नसेल तरी चालतं, पण चालकसाठी फॉर्म भरताय तर हे लायसन तुम्हाला सबमिट आत्ता फॉर्म भरतानाच लागणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर शारीरिक पात्रता, महिला उमेदवारांच्या बाबतीमध्ये किमान उंची 158 सेंटीमीटर लागणार आहे आणि पुरुष उमेदवारांच्या बाबतीमध्ये कमीत कमी 165 सेंटीमीटर ही उंची लागणार आहे. छातीचा नियम फक्त पुरुषांना लागू होतो. छाती न फुगवता 79 सेंटीमीटर भरली पाहिजे आणि फुगवून ती कमीत कमी 84 सेंटीमीटर भरली पाहिजे, हे लक्षात घ्या. यानंतर आधी आपलं होणार ग्राउंड, ठीक आहे, ग्राउंड असणार आहे 50 मार्कांसाठी, याच्यामध्ये असणार आहे दोनच इव्हेंट. चला मग पुरुषांना बघा 1600 मीटर धावायचं आहे 30 मार्कांसाठी आणि गोळा फेकायचा आहे 20 मार्कांसाठी, असे झाले 50 मार्क. महिलांना 800 मीटर धावायचं आहे 30 मार्कांसाठी आणि गोळा फेकायचा आहे 20 मार्कांसाठी, झाले 50 मार्क. आता ग्राउंडचा नियम असा आहे की या ग्राउंडमध्ये तुम्हाला कमीत कमी 50% मार्क घ्यायचेच आहेत तरच तुम्ही लेखी परीक्षेला पात्र असता. म्हणजेच 50 पैकी 25 मार्क तुम्हाला कमीत कमी घ्यावे लागतील. आता लेखी परीक्षेला पात्र झाला तर मग सगळ्यात आधी लेखी परीक्षेत आधी तुम्हाला द्यायची आहे वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी. ठीक आहे, बघा या ठिकाणी म्हटले 50% तुम्हाला जर मार्क मिळाले तर मग वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी तुम्हाला द्यावी लागेल. या चाचणीमध्ये एकत्रितपणे तुम्हाला 40% मार्क हे घ्यावे लागतील. आता बघा ही जी वाहन चालवण्याची चाचणी आहे ही आहे 50 मार्कांसाठी. ठीक आहे, आता याच्यामध्ये हलके मोटर वाहन चालवायचे 25 मार्क आणि जीप प्रकारातील वाहन चालवायचे 25 मार्क, असे हे 50 मार्क आहेत. आता या 50 पैकी किमान तुम्ही 40% मार्क घेणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही किमान 20 मार्क घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही कौशल्य चाचणी अर्हताकारी आहे, म्हणजेच क्वालिफाईंग टेस्ट आहे, याचे मार्क फायनल निकालात पकडले जात नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला पुढे मग सगळ्यात महत्त्वाचं तुमचं आहे लेखी परीक्षा. आता ही लेखी परीक्षा 100 मार्कांची आहे, याच्यामध्ये 100 प्रश्न आहेत, पेपर सोडवायला वेळ मिळतो 90 मिनिटांचा. मग आता काय काय आहे याच्यामध्ये लक्षात घ्या. तर सगळ्यात आधी अंकगणित 20 प्रश्न 20 मार्कांसाठी, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी 20 प्रश्न 20 मार्कांसाठी, बुद्धिमापन चाचणी 20 प्रश्न 20 मार्कांसाठी, मराठी व्याकरण 20 प्रश्न 20 मार्कांसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं मोटर वाहन चालवणे किंवा वाहतुकीचे नियम याबाबतचे 20 प्रश्न असतील 20 मार्कांसाठी. असे 100 प्रश्न 100 मार्कांसाठी 90 मिनिटांचा कालावधी. हे आहे तुमचं लेखी परीक्षा. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर तुमचं असतं मेडिकल. मेडिकलमध्ये मग डोळे तपासले जातात, कान तपासतात, बीपी तपासतात, रंगांधळेपणा तपासतात, urine test, blood test, flat foot test, knock knee test आणि इतर सामान्य चाचण्या. म्हणजेच महत्त्वाची गोष्ट, ज्या पद्धतीने आर्मीचं मेडिकल होतं त्या पद्धतीने पोलीस भरतीचं तेवढं स्ट्रिक्टली मेडिकल होत नाही. सर्वसामान्य चाचण्या असतात, त्याची टेस्ट होते. लक्षात घ्या, त्याला काही फारसं घाबरण्याचं कारण नाही. आता कागदपत्र, इयत्ता 10वीचं मार्कशीट, 12वीचं मार्कशीट, डोमासाईल सर्टिफिकेट, ज्या कॅटेगरीतनं फॉर्म भरणार आहात त्या कॅटेगरीचा दाखला, त्याच पद्धतीने नॉन क्रिमिलेअर व्हॅलिड, लक्षात घ्या व्हॅलिड नॉन क्रिमिलेअर लागणार आहे. आणि MSCITचं सर्टिफिकेट, बरं MSCIT आता नसेल तरी चालतं, सिलेक्शन नंतर 2 वर्षाच्या आत दिलं तरी चालणार आहे. आणि ड्रायव्हिंग लायसन्स मात्र तुम्हाला आता हलके वाहन चालवण्याचं लागणार आहे, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, या पोलीस इथे सिलेक्शन झाल्यानंतर वाहन चालकमध्ये तुम्हाला एक हमीपत्र लिहून द्यायचं आहे. आता या हमीपत्रामध्ये काय लिहिलेलं आहे की माझं मूलभूत प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे सिलेक्शन नंतर आपलं ट्रेनिंग असतं, ट्रेनिंग झाल्यानंतर मी 5 वर्षाच्या आतमध्ये जड वाहन चालवण्याचं लायसन्स सुद्धा धारण करेल आणि ते सबमिट करेल. ठीक आहे, म्हणजे 5 वर्षाच्या आत आपल्याला जड वाहन चालवण्याचं लायसन्स पण मिळवायचं आहे, हे लक्षात घ्या. या पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना योग्य गायडन्स व्हावं या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक आपली ऑनलाईन लाईव्ह बॅच आपण सुरू केलेली आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला पोलीस भरतीमध्ये खूप चांगला फायदा होईल. यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि ही पोलीस भरतीची बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला फोन करायचा आहे. त्याच पद्धतीनं पोलीस भरतीमध्ये हजारो विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरलेले आपले इग्नाइट पब्लिकेशनचे 2 पुस्तकं आहेत. एक आहे वन लायनरचं पुस्तक, दुसरं आहे ट्रिकी ठोकळा. हे दोन्ही पुस्तकं सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने मागवू शकता. डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्हाला हे पुस्तकं मिळतील. अधिक माहितीसाठी हा नंबर या ठिकाणी आहे, या नंबरला संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट पोलीस भरती हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.